पण इथं सुद्धा माझ्या महिला भगिनी ज्या उभ्या होत्या, बसताना त्यांना बसता येत नव्हतं एका महिलेला. म्हणजे या वयात पन्नाशी नंतर या महिला उभ्या राहून जर अडीच तास टाळ हातात घेऊन त्या ठिकाणी वाजवू शकतात आणि तुम्हाला साथ देऊ शकतात, तर निश्चितपणाने इथल्या तरुणांनी सुद्धा हा वसा आणि वारसा घेतला पाहिजे. तरच हे आपण जो सप्ताह करतो तो यशस्वी झाल्याचं आपल्याला समाधान लाभेल. काही ठिकाणी आम्ही मुली पाहतो की अर्ध्या मुलीने अर्धी मुलं, अर्धे आपले ज्येष्ठ, आणि मग त्यावेळी खूप आनंद होतो की नाही, परंपरा पुढे चालणार आहे. आणि महाराज, आम्ही कुठेही धर्माचं काम म्हणजे सभामंडप मागू, जवळजवळ तीनशे साडेतीनशे सभामंडप आपण दिले, पण ते धर्म जिथे कीर्तन प्रवचन होतात त्याचा विचार झाला पाहिजे, आरोग्याचा विचार झाला पाहिजे. गेल्यानंतर जिथे विधी होते त्या स्मशानभूमीमध्ये देखील येणाऱ्यांना आडोसा पाहिजे, म्हणजे वेडे वेटिंग सेट दिलं पाहिजे. अशा पद्धतीने ज्या शिक्षण, आरोग्य आणि याच्यामध्ये असणाऱ्या सुविधा, महिला अस्मिता भवनानं उभी राहिली पाहिजे, महिलांचा उद्धार झाला पाहिजे. या ठिकाणी आपण आम्हाला बोलवलं, या ठिकाणी नानांना बोलण्याची संधी देणार होता. तुमच्या मागण्या तुम्ही मांडल्या नसल्या तरी आम्हाला माहिती आहे तुम्ही मागितलं नाही, तुम्ही पत्र दिलं नाही. नाही, मी सांगते ना का असं बसायची वेळ आली ना, आता पाऊस असता तर काय झालं असतं. आता दहा लक्ष तुम्ही मागितले, मी गेल्या वर्षी मागितले, तुम्ही आता या वर्षी येतानाच आम्ही तयारी चालू कर दिलं, बरोबर आहे. तुम्ही मागा ना, अहो तुम्ही मला आमदार करणार आहेत ना, म्हणजे तुम्ही जर असं ठरवलंय, राजुरीकरांनी ठरवलं, राजुरीकरांनी काल सांगितलं, मग तुम्ही काम सुरू करा की. तुम्हाला दहा देऊन मी थांबणार आहे का, तर पन्नास जाऊ दे ना, पण महिलांना आणि महाराजांना आनंद वाटला पाहिजे आल्यानंतर. टाळकरी स्वतःहून म्हटले पाहिजे की आपल्याला टाळ घेऊन उभं राहायचंय आणि आपण त्या पद्धतीने कार्यक्रमाचं नियोजन करू. पण पुढच्या वर्षी असं चालणार नाही, त्या मंडपातच मी येईल, नाहीतर येणार नाही. पण मी द्यायला कमी पडणार, आता घेताना तुम्ही कमी पडाल तर महाराज तुम्हीच परत या या कार्यक्रमाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल पुरा झाला का रे बाबा, ताई द्यायला तर कमी पडली नाही ना. हे तुम्ही कान ओढायचा अधिकार तुम्हाला हे निश्चित राहील.